अकोला जिल्ह्याच्या अकोट तालुक्यातील वडाळी देशमुख आणि पणज गावांच्या मध्ये बोर्डी नदीच्या त्रिवेणी संगमावर असलेला हा शहापूर बृहत प्रकल्प शेतकऱ्यांसाठी वरदान ठरला आहे. हा प्रकल्प पाटबंधारे विभागाकडून या भागात पाणी उपलब्ध व्हावं, बोरवेल्स आणि विहिरींची पातळी वाढावी या उद्देशाने उभारण्यात आला होता. या प्रकल्पाचा पाणी साठवण क्षमता 7.79 दशलक्ष घनमीटर असून तो 1373 हेक्टर क्षेत्राला सिंचनाचा लाभ देतो. गेले 2 महिने सुरू असलेल्या पावसामुळे शेतकरी हे धरण कधी भरणार याची आतुरतेने वाट बघत होते. आज अखेर हे धरण 100% भरून ओव्हरफ्लो झालं आहे. त्यामुळे नदी नाल्यांना पाणी आलं असून संपूर्ण परिसर हिरवागार झाला आहे. धरणातून वाहणारा पाण्याचा मनमोहक धबधबा पाहण्यासाठी परिसरातील शेतकरी आणि नागरिक मोठी गर्दी करीत आहेत. गणपती विसर्जनासाठी आलेले भाविकही हे दृश्य पाहण्यासाठी थांबत आहेत. हे धरण पूर्ण भरल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत आहे.